पाणी वाचवा किंवा पाण्याचे महत्त्व यासाठी सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. पाणी हे जीवन आहे, याचा अर्थ जिथे पाणी आहे तिथे जीवन आहे. संपूर्ण विश्वात पाणी फक्त पृथ्वीवरच सापडले आहे. पाणी आपल्याला निसर्गाने दिलेले आहे, म्हणून आपण त्याचा आदर केला पाहिजे. प्रथम आणि सर्वात महत्त्वाचे पाण्याचे महत्त्व म्हणजे मानवी शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी पाणी आवश्यक आहे. आपले शरीर सुमारे साठ टक्के पाण्याने बनलेले आहे, जे पचन, शोषण, रक्ताभिसरण आणि उत्सर्जन यांसारख्या शारीरिक कार्य राखण्यासाठी आवश्यक आहे. जगभरातील अनेक अर्थव्यवस्थांचा कणा असलेल्या शेतीसाठीही पाणी आवश्यक आहे. शेतकरी त्यांच्या पिकांना सिंचन करण्यासाठी पाण्यावर अवलंबून असतात आणि पुरेशा पाण्याशिवाय ते जगाच्या लोकसंख्येला पोसण्यासाठी पुरेसे अन्न पिकवू शकत नाही. सिंचनाव्यतिरिक्त पाण्याचा वापर पशुधन, मत्स्यपालन आणि फलोत्पादनासाठी केला जातो. पाण्याच्या उबल उपलब्धतेचा थेट परिणाम अन्न सुरक्षा आणि एकूण अर्थव्यवस्थेवर होतो. शिवाय पर्यावरणाचा समतोल बिघडतो. जलचर जीवनाचा पाया आहे. मासे, उभयचर प्राणी आणि इतर असंख्य जलचर प्रजातींसाठी निवासस्थान प्रदान करतो. वनस्पती आणि झाडांच्या वाढीसाठी देखील पाणी आवश्यक आहे, ज्यामुळे प्राण्यांना अन्न आणि निवारा मिळतो. पाणी इतके महत्त्वाचे असण्याचे आणखी एक कारण म्हणजे उद्योग आणि व्यापारात त्याची भूमिका. अनेक उद्योग उत्पादन प्रक्रियेसाठी पाण्यावर अवलंबून असतात, जसे की थंड करणे, स्वच्छता आणि वाहतूक. वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणीमुळे तुमचा वर्तमानकाळ व पाण्यामुळे तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. पाणी नाही द्रव्य, पाणी आहे अमृततुल्य. पाणी हे एक अपरिहार्य स्रोत आहे, जे मानवी अस्तित्व, शेती, पर्यावरण संतुलन, उद्योग आणि संस्कृतीसाठी आवश्यक आहे. निसर्गातील प्रत्येक छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक सजीवास जगण्यासाठी पाणीच आवश्यक आहे. चला तर मग प्रत्येकाने आपल्यापासूनच सुरुवात करा आणि रोज मला थोडं तरी पाणी कोणत्या गोष्टीतून वाचवता येईल, पाण्याची बचत करता येईल याचा विचार करा. पाणी वाचवा, स्वतःला वाचवा. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.